आता या ठिकाणी मी तेल ओततोय, हे बघू शकताय अशा प्रमाणामध्ये. <clears throat> मंडळी नमस्कार. अ, दुपारचे एक वाजलेत, मी सध्याला आता पुण्यामध्ये आहे. दूध व्यावसायिक म्हणतात की बाबा म्हशीला दूध वाढत नाही, पण म्हशीचं खाद्य व्यवस्थापन आणि खुराक जर ओरिजिनल असेल ना तर दूध नक्की वाढतं. तर तुम्ही इथं बघू शकता आता ही सायंकाळचं जे खुराक म्हशीला देण्याचं काम चालू आहे, त्यांनी इथं गोळी पेंड टाकलेली आहे, सरकी पेंड टाकलेली आहे, त्याच्यानंतर अ, पाव आहे, बटर आहे, खारी आहे, अशा जवळपास चौदा प्रकारचे खुराकाचे खाद्यपदार्थ या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि त्यावरती त्यांनी हे बघू शकताय तुम्ही, हे आहे. आता या ठिकाणी तेल ओततोय, हे बघू शकताय अशा प्रमाणामध्ये तेल याच्यावरती या सगळ्या खाद्यपदार्थावरती टाकतायत. हा तब्बल पंधरा लिटरचा डब्बा आहे आणि इतकं खाद्य खाल्ल्याच्या नंतर म्हैस का बरं दूध देणार नाही बरं? मोहरी तेलाचा डब्बा आहे, हा पूर्णपणे पंधरा किलोचा डब्बा या खुराकामध्ये त्यांनी टाकलेला आहे. अ, आपल्या जनावर व्यवस्थित राहावं, त्याच्यावरती चकाकी यावे आणि ते बिमार पडू नये असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून त्यांनी हे मोहरीचं तेल वापरलं जातं आणि दूध वाढीसाठी मोहरीचं तेल आणि हे खुराक मदत करत असतो. तर हे मोहरीच्या तेलाने फरक पडतो का, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.